नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. सांगली बाजार समिती जात लोकल आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल आवक एकशे आठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पासष्ट, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे वीस आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक चार हजार पाचशे बारा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे सत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे शहात्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे तेवीस रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रीड आवक सोळा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा आवक तीन हजार एकशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा आवक दोनशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे चाळीस आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्तेचाळीस रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक एकशे बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज सोयाबीनची आवक आलेल्या सर्वात जास्त बाजार समित्या पुढील प्रमाणे आहे. अमरावती बाजार समिती आवक चार हजार पाचशे बारा क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक चार हजार क्विंटल, अकोला बाजार समिती आवक तीन हजार एकशे तेहतीस क्विंटल, दर्यापूर बाजार समिती आवक एक हजार दोनशे क्विंटल, मेहकर बाजार समिती आवक एक हजार एकशे चाळीस क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती एकवीस हजार दोनशे एक्क्याण्णव क्विंटल आणि आज दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे अठरा हजार सातशे दहा क्विंटल, म्हणजे इथे दोन हजार पाचशे एक्क्याऐंशी क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार तीस रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलने दर कमी आलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.